नमस्कार मित्रांनो, आता महाराष्ट्रात तर फटाके वाजणार आहेत, माळ कोणाच्या गळ्यात पडणार आहे हे तर ठरलेलं आहे. पण उत्तर प्रदेशमध्ये पाकिस्तानातून येणारे फटाके वाजायला लागलेत असं आज वृत्त हाती येत आहे. आणि ते सगळं बातमी बघितल्यानंतर असं वाटलं की आता यू पीमधल्या सगळ्यांना सांभाळून ठेवणाऱ्या संभळाच्या बाबतीत, म्हणजे संभल या सगळ्या इन्सिडेंट बाबतीत तुमच्याशी बोलावं यासाठी हा व्हिडिओ करतोय. माझं तुम्ही बघताय Chitrapat Pedhi आणि माझं नाव सुयश गाडगीळ. आपण बघितलंच होतं की त्या ज्या संभलमधली जी काही एक दर्गा आहे, मस्जिद आहे, त्या मस्जिदीचा सर्वे चालू आहे आणि कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, तिथल्या जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे, त्या कोर्टाच्या कोर्टाच्या आदेशाप्रमाणे तिथल्या त्या जागेचा सर्वे चालू आहे. पिटिशनने पिटिशन केली होती, तिथल्या जे त्यांच्या कमिटीचे जे कोणी सदस्य होते त्या ते पण कोर्टात गेले होते, फिर्याद मांडली, सगळं झालं. कोर्टाने निर्णय दिला की एकदा सर्वेक्षण होऊन जाऊ दे. सर्वेक्षण दोन टप्प्यामध्ये होणार होतं, एक टप्पा पूर्ण झाला, परंतु एक टप्पा पूर्ण झाल्यानंतर तिकडे त्या ठिकाणी संभलमध्ये लोकांनी आपल्या छतांवर असे को भरपूर दगड, विटा, माती सगळं जमून जमा करून ठेवलं. आणि ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी ते सरकारी अधिकारी, एस आयचे अधिकारी वगैरे जे सर्वेक्षण करणार होते ते सर्वेक्षण करायला तिकडे गेले आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्यावर वरून, म्हणजे बायकांनी अक्षरशः, माणूस पुरुष बा पोराटोरा तर सोडूनच द्या, बायकांनी दगड उचलून टाकले त्यांच्या डोक्यावर. अशी परिस्थिती त्या संभलमध्ये झाली. आता हिंदू मुस्लिम दंगा झाला, सगळं झालं, जे यू पीमध्ये एवढे वर्ष झालंच नाही ते सगळं या सर्वेच्या निमित्ताने करण्याचा त्यांनी तिथे प्रयत्न केला. मग आता त्याच्यावर आता सगळे म्हणाले की प्रत्येक दर्ग्यामध्ये तुम्ही आता शोधायला जाणार का? अरे पण हा हिंदुस्थान आहे ना. हिंदुस्थान म्हटल्यानंतर या देशामध्ये ज्या गोष्टी होत्या त्या फरक खरा, त्याच्यावर खरा अधिकार हा हिंदूंचा आहे. हे जे काँग्रेसवाले जे आहेत, हातवाले जे आहेत, ते आपल्या सगळ्या सभा असतात त्याच्यामध्ये काय म्हणतात की हा हिंदुस्थान आहे. मग हिंदुस्थान म्हणताना तुम्ही लांगुल चालन करता, तुम्ही सगळंच त्यांना जे पाहिजे ते पुरवता. मग असं सगळं होत असताना जेव्हा एक सरकारी आदेश आहे की सरकारी आदेश आदेशाप्रमाणे त्या जागेचं सर्वेक्षण झालं पाहिजे, तिथे आतमध्ये तळघरात काय आहे का ते सगळं चेक केलं गेलं पाहिजे. आता म्हणजे त्याची साधी गोष्ट आहे की त्या जी मशीद जी काही दाखवण्यात आली त्या मशिदीचे जे काही दरवाजे आहेत ते दरवाजे ते मशिदीचे जे काही दरवाजे आहेत त्या दरवाजांमध्ये आपण बघितलं की जे एक घुमट असेल, त्या एंट्री पॉईंट जिथे त्या मशिदीचे आहेत तिथे जे काही रकाने तयार केलेले आहेत त्याच्यावर जे कोरीव काम आहे ते हिंदू कलाकारांनी केलेल्याप्रमाणे ते रंगकाम दिसून येतं, म्हणजे कोरीव काम दिसून येतं. परंतु ते असून देखील, त्याचे पुरावे असून देखील ते जर का ते मान्य करणार नसतील आणि त्याच्यामध्ये मोडता घालत असतील प्रत्येक गोष्टीमध्ये सरकारी आदेशाच्या, असं नाही आहे की दुसऱ्या कोणीतरी येऊन काहीतरी सांगून त्यात केलेलं आहे, त्यांनी असं नाही केलं. त्यांनी त्यामध्ये जो कोर्टाचा आदेश आहे त्या कोर्टाच्या आदेशाप्रमाणे एस आयने ते सर्वेक्षण करून त्याच्यामध्ये पुढे जाण्याचा त्यांनी म्हणजे कोर्टाकडे तो रिपोर्ट सादर करून मग पुढे त्याच्यावर कारवाई होणार असं सगळं होतं. परंतु हे जे आता सामाजिक तणाव तिथे मुद्दामून तयार करण्याचा प्रयत्न केला आणि आज तिथे सर्च ऑपरेशन करत असताना पाकिस्तानातून आलेल्या ज्या गोळ्या असतात, म्हणजे पाकिस्तानाच्या गोळ्या बनतात सैनिकांसाठी, त्या गोळ्यांवर पाकिस्तानात ठप्पा असतो, अशा गोळ्या तिथे सापडल्यात. म्हणजे ही तर सगळ्यात वाईट गोष्ट आहे की युपीसारख्या ठिकाणी जिथे सुरक्षा आणि याला सगळं अतिशय महत्त्व दिलं जातं अशा राज्यामध्ये हे घडलं. आता त्याच्यामध्ये सरकारी काही घोळ आहे का किंवा को कुठून आलं काय आलं, ह्याचं सगळं जे काही जे त्याची कारणमीमांसा असेल, त्याचं जे काही इन्व्हेस्टिगेशन असेल ते सगळं पोलीस करणार आहेत. त्यांनी आताही प्रेसमध्ये तेच सांगितलं आहे. परंतु ह्याचं मायलेज घेण्यासाठी आपले लीडर ऑफ अपोजिशन, म्हणजे लीडर ऑफ अपोजिशन असं एल ओ ओ असं लू लू म्हणतात त्यांना, म्हणजे ओले एल ओ पी का म्हणतात हे आत्तापर्यंत कळले नाही, पण ते जे लू आहेत ते तिथे जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्यांना दिल्लीच्या बॉर्डरवर, दिल्ली युपीच्या बॉर्डरवर थांबवण्यात आलं आणि तिथे दहा दिवस दहा डिसेंबरपर्यंत कोणी जाऊ शकत नाही असं तिथे आदेशच लागू झाले. एकशे चव्वेचाळीस कलम लागू तिथे आहे, सगळे कडोकड बंदोबस्त आहे, रोज तिथे मार्च होत आहेत पोलिसांचे, तरी पण आज काहीतरी एक ठिकाणी प्रसंग घडलाच. मग हे सगळं एवढं तणावाचं वातावरण असताना तिथे अखिलेश यादव आणि हे सगळे एकत्र येऊन घोळ घालण्याचा जो काय दंगा मस्ती करण्याचा जो काय प्रयत्न करत आणि ते करताना त्याचा परिणाम लोकसभेत करायचा, म्हणजे जो कोणी त्यांचा जो जो काही खासदार असेल किंवा जो आहे तो तिथे जाऊन प्रत्येक त्याच्या भाषणाच्या भाषणाच्या वेळी प्रत्येकाच्या वेळी तो प्रत्येकजण हे कुठे लू आपले गेले त्यांना तुम्ही जाऊन देत नाही, हे होत नाही, ते होत नाही, मग असं तुम्ही प्रत्येक गोष्ट जर का मोर्चा घालत असणार तर कसं हे सगळं संगनमताने पुढे जाणार आहे? म्हणजे तुम्ही फक्त एक तेढ निर्माण करण्याचा समाजामध्ये एवढाच प्रयत्न करताय, तुम्ही तेच पॉलिटिक्स करायचं आहे, तर हे किती वाईट आहे. हे हे सगळं आपल्याला समजून घेण्यासाठी आपलं ते सगळ्या गोष्टींना लक्ष पाहिजे. मग असं जर का आपल्याला पाकिस्तानातून सगळ्या गोळ्या वगैरे येणार असेल तर मग आता खरीच वेळ आली की प्रत्येक मशिदीच्या खाली काय दडलंय हे जर का शोधलं तर त्यातून खजिनाच सापडणार आहे आणि असे खजिने भारतात भरपूर दडलेले आहेत असं तुम्हाला जर का वाटत असेल तर आपण याचा शोध घेणं ही आजची आपली काळाची गरज झाली. यातून काही शंका नाही. प्रत्येक हिंदू संघटना यातून जागृत होईल, प्रत्येक हिंदू माणसाला यातून जागृती मिळेल. आणि या जागृतीतून समाज एकत्र येऊन या भारताच्या उन्नतीसाठी, म्हणजे नुसतंच भारत म्हणून नाही तर एक हिंदू राष्ट्र म्हणून उन्नतीसाठी या भारतामध्ये सगळ्यांना याचा उपयोग होईल असं यातून नक्की वाटतं. आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन त्यासाठी एक लढा देणं ही आजची काळाची गरज झालेली आहे. आणि त्यातून संभलसारखे इन्सिडेंट जर का या देशामध्ये घडणार असतील तर एका विशिष्ट भागात, विशिष्ट पॉकेटमध्ये या गोष्टी घडणार असतील तर त्याचा परिणाम हा इतर भागातही होऊ शकतो. याची काळजी आज दूरगामी विचार करून प्रत्येक जो अधिकारी तिथे कार्यरत आहे त्यांनी घेतलीच पाहिजे आणि त्यावर त्याप्रमाणे ॲक्शन घेऊन यापुढे त्याच्यावर चांगल्या गोष्टी आपल्याला कळतील असं त्यातून वाटलंच पाहिजे. आणि यासाठी प्रत्येकाने आधी आपल्यापासून सुरुवात करावी असं तुम्हाला वाटतं का, हे पण त्यातून सांगा. आणि मग आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आज हिंदू राष्ट्रासाठी आज हिंदूंनी एकत्र येऊया. आणि हे सगळं जर का पटत असेल, या सगळ्याविषयीचा केलेला हा जो विषय आहे आजचा केलेला तो तुम्हाला आवडत असेल, आवडलेला असेल तर चित्रपट पेढीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारावर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सबस्क्राईबच्या तिथे एक घंटा असतो, त्या घंट्यावर जाताना तिथे ऑल असतं, म्हणजे जे काय आपण व्हिडिओ करू ऑलचं बटन असतं, त्यावर ते दाबा, म्हणजे जे पण व्हिडिओ करू ते लगेचच तुम्हाला मिळतील, अशी सोय त्यातून होईल. आणि आतापर्यंत दिलेल्या व्हिडिओ दिलेल्या सगळ्या प्रतिसादाबद्दल तुमचे हार्दिक आभार. धन्यवाद.